संत तुकाराम महाराज आपल्याला म्हणतात, काय या संतांचे वर्ण उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे याची व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती, तुका म्हणे वत्स धेनुईच्या चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. त्या साधू संतांचे उपकार काय वर्णू, हे निरंतर हर क्षण सोबती म्हणून साथ देतात. संतांना आपण काय देऊ शकतो? संतांची सहज बोलणे आपल्याला या आयुष्याचं भलं होईल असे काही शिक्षण देऊन जातात. तुकाराम महाराज पुढे आपल्याला म्हणतात की माय लेकराळे जशी सांभाळते, त्या लेकराले न मागता सर्व काही देत असते, तसेच ही साधू संत मज सांभाळीत येतात. ही संत तुकाराम महाराज हे स्वतः माईप्रमाणे आहेत, आईप्रमाणे आहेत, परंतु बघा ते मागील संतांना म्हणता, सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. संत तुकाराम महाराज की या संतांना जशी वत्स धेनुईच्या चित्ती तशी म्हणजे ती सांभाळीत, की जशी वासराळे गाय सांभाळते त्या पद्धतीची उपमा या साधू संतांना देतात की साधू संत त्या गायीप्रमाणे आपले वत्स सांभाळून हे साधू संत आपले जीवन सुशोभित घडवत असतात, चांगले गुण देत असतात, चांगले विचार, चांगले संस्कार आपल्याला देत असतात. आणि खरंच की साधू संतांचे जे सहज बोलणे जीवन आहे, सहज चालणे, सहज कोणते कर्म हे जगाला खूप उपयोग ठरेल ह्या पद्धतीने असते की तुका म्हणे वत्स धेनुईच्या चित्ती तैसे मज येती सांभाळीत, की हे मला त्या गाईच्या वासराप्रमाणे खरंच सांभाळत येत असतं.